नमस्कार, Filmy Shankar चॅनलवर तुमचे स्वागत करत आहे. आज सादर करत आहे अभिनेत्री रंजना शिवाय कसा बनला सिनेमा पंढरीची वारी. जाणून घेऊया ह्या चित्रपटाची फिल्मी बायोग्राफी. अभिनेत्री रंजना ॲक्सिडेंटनंतर कधीच चालणार नाही हे पाहून पायाखालची जमीन सरकली. पंचवीस ऑपरेशन झाली, दोन वर्षे निघून गेली. मग शेवटी नाईलाजाने एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली प्रदर्शित झालेला पंढरीची वारी हा सिनेमा रंजना करणार हे अगोदर ठरले होते. या चित्रपटाचे लेखक डायरेक्टर रमाकांत कवठेकर होते, तर चित्रपटाचे निर्माते होते अण्णासाहेब घाटगे. हा सिनेमा बनवण्यासाठी घाटगे यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला होता. अभिनेत्री जयश्री गडकर या चित्रपटात प्रमुख भूमिकेत पाहायला मिळाल्या, परंतु त्यांच्या अगोदर अभिनेत्री रंजना हा चित्रपट करणार होत्या. सिनेमाचे चित्रीकरण आळंदी ते पंढरपूर मार्गे असे सत्तर टक्के काम पूर्ण झाले होते, परंतु दुसऱ्या चित्रपटाच्या शूटिंगला जात असताना अभिनेत्री रंजनाचा अपघात झाला. त्यावेळी हा चित्रपट अभिनेत्री रंजनाच करायचा असा अट्टहास निर्माते घाटगे यांचा होता. अपघातानंतर अभिनेत्री रंजना यांच्यावर छोटी मोठी पंचवीस ऑपरेशन झाली होती. त्यावेळी त्या आता चालायला लागतील असा विश्वास घाटगेला होता. मात्र दोन वर्षे झाले तरीही अभिनेत्री रंजना अंथरुणाला खिळून राहिल्या. निर्माते घाटगेच्या सर्व नातेवाईकांनी त्यांना हा सिनेमा सोडून देण्याचा सल्ला दिला होता. शेवटी अभिनेत्री रंजना आता पुन्हा कधीच चालणार नाही हे कळल्यानंतर त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. कारण घाटगे यांनी हा चित्रपट बनवण्यासाठी होता नव्हता तेवढा पैसा खर्च केला होता. त्यावेळी त्यांना हा चित्रपट बनवण्यासाठी अठरा लाख रुपये खर्च आला होता. विठुरायासाठी चित्रपट पूर्ण करायचा हा ठाम निर्णय घेऊन दोन वर्ष वाट पाहिल्यानंतर अभिनेत्री रंजना यांची परवानगी घेऊन घाटगे यांनी ही भूमिका अभिनेत्री जयश्री गडकर यांना देऊ केली. चित्रपटाचे पोस्टर ठरले होते, त्यात अभिनेत्री रंजना छोट्या बकुल कवठेकरला खांद्यावर घेऊन उभ्या असतात. हे पोस्टर बदलण्यात आलं. झालेल्या नुकसानाची पर्वा न करता चित्रपट पुन्हा एकदा नव्याने चित्रित करण्यात आला. अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी चित्रपटाच्या प्रदर्शनाचा तो दिवस उजाडला. चित्रपट पाहण्यासाठी प्रेक्षकांनी प्रचंड गर्दी केली. धरीला पंढरीचा चोर हे गाणं जबरदस्त हिट झालं व सिनेमा देखील सुपरहिट झाला. जयश्री गडकर, बाळ धुरी, राजा गोसावी, राघवेंद्र कडकोळ, दीनानाथ टाकळकर, सुरेश विचारे, आशा पाटील, नंदिनी जोग, बकुळ कवठेकर, अशोक सराफ यांच्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली. विठुरायाच्या रूपातला बकुळ कवठेकर हा चिमुरडा न बोलताही केवळ चेहऱ्यावरील हावभावावरून प्रेक्षकांना रडवून गेला.